bajarichi bhakari करण्याआधी सगळ्यात आधी आपण कांद्याच्या पातीची भाजी करून घेऊ. त्यासाठी इथं कढईमध्ये मी 1.5 चमचा होईल इतपत तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊ. तेल आपलं गरम होतंय तोवर पहा इथं कांद्याच्या पातीची पूर्ण पेंडी जी असते ती मी इथं बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच पातीला जो कांदा असतो तो सुद्धा इथं चिरलेला आहे. आता पातीला जो कांदा होता तो थोडा कमी प्रमाणात होता किंवा लहान लहान होते, त्यामुळे सोबतीला इथं मी साधा कांदा सुद्धा चिरून घेतलेला आहे. साधारण एक मध्यम आकाराचा कांदा इथं मी चिरून घेतलेला आहे. दोन्ही मिळून अर्धी वाटी होईल इतपत हा कांदा आहे. तुम्ही आणलेल्या कांद्याच्या पातीला जर मोठे कांदे असतील तर आपल्याला साधा कांदा इथं वापरायची गरज नाही. आता हे सर्व थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ. इकडे बघा तेल आपलं चांगलं गरम झालंय, यामध्ये फोडणी करून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीमध्ये जिऱ्या मोहऱ्याची फोडणी करायची गरज नाही, अगदी साधी सोपी आपण फोडणी करणार आहोत तरीही अतिशय उत्तम अशी ही भाजी तयार होते. एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून मी घेतलेल्या आहेत, पेस्ट केलेली नाही किंवा खूप बारीक चिरलेला नाही, फोडणीमध्ये घालून घेऊ. सोबतच इथं मी 5 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा घालून घ्यायच्या आहेत. मिरची आणि लसूण एक 2 मिनिटं चांगलं परतून घेऊयात, म्हणजे याचा कच्चेपणाचा वास सगळा निघून जाईल आणि याला छान असा तांबूस रंग येईल. 2 ते 3 मिनिटं मी लसूण हलका तांबूस होईपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा. संपूर्ण कांदा मी इथं घालून घेतला. कांद्याच्या पातीमध्ये कांदा परतत असताना खूप लालसर होईपर्यंत किंवा गुलाबी रंग येईपर्यंत परतायची गरज नाही. याचा कच्चेपणाचा वास जाऊन याला हलकासा मऊसूदपणा आला पाहिजे किंवा हे थोडंसं ट्रान्सपरंट झालं पाहिजे इतपत परतून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटं मी कांदा परतून घेतला आणि तुम्ही पाहू शकता हलकासा सॉफ्ट झालेला आहे, ट्रान्सपरंट दिसतोय. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा हिंग. पुन्हा एकदा अर्धा मिनिट परतून घेऊ. हे सगळं परतून घेतलं. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे. आता हे दिसत असताना खूप ताट भरून दिसतंय, कढईत बसणार नाही असं वाटतं. त्यामुळे काय करायचं, ही जी कांद्याची पात आहे त्यातली थोडी कांदा पात आपण कढईमध्ये घालून खालीवर मिसळून घेऊ. आत्तापर्यंत गॅस हा आपला कमी होता. कांद्याची पात परतून घेत असताना गॅस मध्यम करूयात, म्हणजे तो लवकर सॉफ्ट होईल. मध्यम गॅसवरती 1 मिनिटभर याला खालीवर करून घेतलं. भाजीचं प्रमाण बघा थोडंसं कमी झालंय. उरलेली कांदा पात सुद्धा सगळी घालून घेऊ आणि पुन्हा याला मिसळून घेऊ. मिनिटभरातच बघा भाजीचं प्रमाण खूप कमी झालेलं तुम्हाला दिसत असेल. आता गॅस कमी करूयात. यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचंय मुगाची डाळ. तर इथं मी पाव वाटी मुगाची डाळ म्हणजे साधारण एक कांदा पोहेचे 4 चमचे होतील इतपत मुगाची डाळ अर्धी वाटी पाण्यामध्ये एक 15 मिनिटं भिजत ठेवलं होतं. पाणी बघा डाळीने पूर्णपणे शोषून घेतलंय. साधारण एक अर्धा चमचा पाणी शिल्लक राहिलेलं आहे यामध्ये. या पाण्यासहितच ही डाळ यामध्ये घालून घेऊ.
कांद्याची पात करत असताना डाळ नेहमी भिजत घालायची आणि मगच वापरायची, कारण कांद्याची पात शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि डाळ शिजायला जास्त वेळ लागतो. जर डाळ आपण भिजत ठेवलेली वापरली तर दोन्ही व्यवस्थित प्रमाणामध्ये शिजलं जातं आणि पातीची भाजी खूप छान लागते. कांद्याची पात असो किंवा कोणतीही पालेभाजी असो, करत असताना मीठ घालण्याची गडबड अजिबात करायची नाही. भाजी एक 2-3 मिनिटं छान परतून झाली, भाजीचं प्रमाण कमी झालं की त्याचा अंदाज घ्यायचा आणि मग चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला मिसळून घेऊयात. कांद्याची पात ही वाफेवरती शिजते, त्याला पाण्याची गरज नाही आणि डाळ सुद्धा आपण चांगली भिजवून घेतलेली आहे. याशिवाय अर्धा ते 1 चमचा पाणी आपण डाळीसहित यात वापरलेलं आहे, त्यामुळे पात आणि कांदा दोन्हीही वाफेवर छान शिजलं जाईल. वर प्लेट झाकूयात आणि 2 ते 3 मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊ. फक्त मिनिटभराच्या अंतराने प्लेट काढून याला खालीवर करून घ्या, म्हणजे भाजी खाली करपणार नाही. तर साधारण 3 ते 4 मिनिटं झालेत आणि तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. डाळ तुम्हाला दाखवते, हाताने तोडली तर अशी पटकन कट होते, अगदी गरगरीत सुद्धा शिजवायची गरज नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचंय साधारण एक 4 चमचे होतील इतपत दाण्याचं कूट. तुम्हाला जर या भाजीमध्ये दाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. याला मिसळून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. कढई आपली चांगली गरम आहे, त्यामुळे यावर प्लेट झाकायचे आणि वाफेवरती याला शिजू द्यायचंय, म्हणजे दाण्याचा कुटाचा स्वाद आपोआपच भाजीमध्ये छान उतरला जातो. 2 मिनिटं प्लेट झाकून मी याला असंच ठेवलं होतं. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कांद्याच्या पातीची भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. आणि दुसरीकडे मस्त अशी गरमागरम bajarichi bhakari Kashi karaychi ते पाहूयात. तर त्यासाठी इथं मी ताटामध्ये एक मोठी वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. घेतलेलं पीठ मी इथं चाळून वापरलेलं आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये लहान आकाराच्या 3 भाकरी तयार होतात. तुम्हाला जितक्या भाकरी करायच्या आहेत त्यानुसार इथं पीठ घ्यायचं आहे. पहिल्यांदाच भाकरी बनवणार असाल तर घेतलेलं पीठ एखाद्या वाटीने किंवा ग्लासने मोजून घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज चुकणार नाही. आता हे जे बाजरीचं पीठ आहे ते 4 ते 5 दिवस झाले मी दळून आणलेलं आहे, ताजं आहे, त्यामुळे याच्यामध्ये गरम पाण्याची गरज नाही. साधं रूम टेम्परेचरचं पाणी वापरून इथं मी पीठ मळून घेणार आहे. पण तुमच्याकडे असणारं बाजरीचं पीठ हे बऱ्याच दिवसापूर्वी दळलेलं असेल तर त्यामध्ये गरम पाणी म्हणजेच उतवणी घालून तुम्हाला हे पीठ मळून घ्यावं लागेल. तर इथे बघा, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं होतं, एक वाटी मी पाणी घेतलंय. यातलंच साधारण पाव वाटी पाणी तुम्हाला गरम करून या पिठामध्ये घालायचंय आणि हे पीठ मळून घ्यायचंय. आता हे जे एक वाटी पाणी घेतलंय यातलं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण छान घट्ट असं मळून घेऊ.
आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजरीचं जे पीठ असतं ते फार फार तर 15 ते 20 दिवसापूर्वी दळलेलंच वापरायचं, कारण त्यानंतरचं पीठ जे असतं ते एक तर त्याला चिकटपणा कमी झालेला असतो, भाकरी थापत असताना ते व्यवस्थित थापलं जात नाही, त्याच्या कडा फाटल्या जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजरीचं पीठ जितकं जास्त दिवस जुनं होईल तितकं ते कडवट लागतं. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी इथं पिठाचा घट्ट असा गोळा या पद्धतीने मळून घेतलेला आहे. पीठ बघा मळल्यानंतर हाताला थोडं सुद्धा लागलेलं नाही, याचा अर्थ पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आता तुम्हाला भाकरी किती लहान किंवा मोठी करायची आहे आणि किती भाकरी करायची आहेत त्यानुसार याचे छोटे छोटे गोळे करून ताटाला एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत. त्यातला एक गोळा बाजूला घ्यायचा आहे, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि तो भाकरीचा गोळा अशा प्रकारे हाताने छान असा मळून घ्यायचा आहे. हाताच्या तळ हाताने बघा असं ताटात घसरून किंवा घासून घेऊन हे पीठ आपल्याला मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ मळत असताना यामध्ये पाणी ओतायचं नाही, हात फक्त ओला करून घ्यायचा आहे आणि पीठ हाताने दाबून मऊसूत करून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ जर एकाच वेळेला या पद्धतीने मळून ठेवलं तर शेवटची भाकरी करेपर्यंत पीठ खूप सैल पडलेलं असतं आणि ते पातळ होतं. त्यामुळे लागेल तसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग भाकरी करायची आहे. एक 2 मिनिटं मी हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. याचा उंडा तयार करून घेऊ. तयार करून घेतलेला भाकरीचा हा गोळा किंवा उंडा आता कसा थापून घ्यायचा ते पाहूयात. पोळपाटवरती बाजरीचं थोडंसं पीठ ठेवून घेतलेलं आहे. यावरती हा तयार करून घेतलेला गोळा ठेवायचा आहे. भाकरी थापत असताना दोन्ही बाजूला पीठ अजिबात लावायचं नाही. आता हातावरती थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं असं हे गोलाकार फिरवत आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापत असताना गोळ्याचा पुढच्या भागांवरती बोटाने दाब द्यायचा आहे आणि पाठीमागील तळ हाताचा भाग भाकरीच्या दुसऱ्या बाजूला कडेवर थापायचा आहे. आपला दुसरा हात भाकरीच्या कडेला असा लावून घ्यायचा, म्हणजे भाकरीच्या कडा एकसारख्या राहतात, त्या फाटत नाहीत. भाकरी गोलाकार फिरवत थापून घेऊयात. भाकरी थापत असताना याचं जे कोरडं पीठ आपण खाली लावलं होतं ते हाताने असं एकसारखं करून घ्यायचं आणि पुन्हा भाकरी थापून घ्यायची. भाकरी थोडीशी मोठी झाली की हवं तर तुम्ही या पद्धतीने दोन हाताने सुद्धा याला थापून घेऊ शकता. भाकरी जर थापत असताना हाताला चिकट आहे असं वाटत असेल तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्या, म्हणजे भाकरी अगदी सहजरित्या तुम्हाला फिरवता येईल. अगदी सावकाश हलक्या हाताने थापत भाकरी आपण थापून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोलाकार फिरतीये.
पीठ जर अगदी तुम्ही व्यवस्थित मळलं तर भाकरी अगदी सुरेख थापल्या जातात, अगदी सहज पोळपाटवरती फिरल्या जातात. तर या पद्धतीने आपली भाकरी थापून झाली. आता ही भाजून घेऊयात. भाकरी भाजण्यासाठी इथे गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलेला आहे. भाकरीसाठी तवा गरम करत असताना हाय फ्लेमवरती मोठ्या आचेवरतीच तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झाला की गॅस कमी करायचा आणि मग यावर भाकरी टाकायची. गॅस मोठा असताना जर तुम्ही यावर भाकरी घातली तर तिला पटकन पोके येतात, कारण खालून वाफा येत असतात. त्यामुळे गॅस कमी करायचा आणि मग यावर भाकरी घालायची. भाकरी गॅसवर टाकली की लगेच गॅस मोठा करायचा आणि याला हाताने पाणी लावून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी लावायचं नाही, साधारण एक चमचाभर होईल इतपत पाणी याला पुरेसं होतं. भाकरीला पाणी लावत असतानाच ते एका बाजूने कोरडं होत येतं, त्यामुळे संपूर्ण पाणी कोरडं होईपर्यंत वाट बघायची नाही. पाणी लावलं की एक दुसऱ्या सेकंदालाच हे थोडंसं कोरडं झाल्यासारखं जाणवतं, भाकरी लगेच पलटून घ्यायची. एक मिनिटभरातच भाकरी दुसऱ्या बाजूने छान भाजली जाते. हे पहा, इथं भाकरी भाजून झाली. याच्या कडा थोड्याशा मला कच्च्या दिसतात. हाताने फिरवत जिथे कच्ची वाटते तिथं आपण भाकरी भाजून घेऊयात. भाकरी बघा दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता पहिली बाजू जी अर्धवट कच्ची होती ती सुद्धा भाजून घेऊयात. भाकरी पलटून टाकू आणि छान अशी भाजून घेऊ. तर भाकरी बघा अशी मस्त टम्म फुगताना दिसतीये तुम्हाला. याच पद्धतीने बाकीच्या भाकरी सुद्धा करून घेऊयात. तर इथं पोळपाटवरती मी आणखीन एक छोटासा गोळा घेऊन तो इथं थापून घेतलेला आहे. आता संक्रांतीचे दिवस आहेत, बाजरीची भाकरी केली जाते, तर याला तीळ कसं लावायचं तेही पाहूयात. भाकरी थोडीशी तापून झाली की याच्यावरती थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत. असे हाताने थोडे प्रेस करायचे आणि नेहमीप्रमाणे कोरडं पीठ हाताला लावून भाकरी थापून घ्यायची. तर ही भाकरी मी थोडीशी जाड थापलेली आहे. तुम्ही हवं तर आणखीन थोडा वेळ फिरवून याला पातळ सुद्धा करून घेऊ शकता. आमच्या इथं तीळ लावलेल्या अशा भाकरी थोड्या जाड गुबगुबीत अशाच खायला आवडतात, त्यामुळे मी इथं जाड अशी भाकरी थापून घेतलेली आहे. ही भाकरी सुद्धा भाजून घेऊयात. तीळ लावलेली बाजू खाली जाईल या पद्धतीने भाकरी तव्यामध्ये घातली. वरून याला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय. पाणी खूप जास्त कोरडं होऊ द्यायचं नाही, हलकंसं कोरडं झालं की भाकरी पलटून घेऊ. आता दुसरी बाजू मात्र व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. दुसरी बाजू भाजून झाली की भाकरी तव्यामध्ये पुन्हा उलटी करून टाकायची आणि पहिली बाजू भाजून घेऊ. भाकरी तव्यात घातल्यापासून ती भाजेपर्यंत गॅस अजिबात कमी किंवा मध्यम करायचा नाही. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. थंडीचे दिवस आहेत, तीळ लावलेली जाडजूड अशी खमंग भाजलेली बाजरीची भाकरी आणि त्यावर कांद्याच्या पातीची भाजी, वा, सोबतीला दही, अशी ही गावरान चवीची आणि हेल्दी भाजी भाकरीची रेसिपी नक्की करून बघा.